हनुमान चालीसाला विरोध करणारे हनुमान मंदिरात जाऊन पूजा करतात, आदित्य ठाकरेंवर आमदार मनीषा कायंदे यांनी निशाणा साधलाय.
आश्चर्य आहे ना, दोनच वर्षापूर्वी हनुमान चालीसाला कडाडून विरोध करणारे आज चक्क हनुमान मंदिरात जाऊन महाआरती करतायत. दिवस बदलतात, हिंदुत्व सोडायचं की धरायचं अशा दुविधेत असलेले उबाठा पक्षाचे नेते आदित्य ठाकरे यांनी विचार करावा. लोकसभेमध्ये जिंकले, विधानसभेला हरले आणि आता हिंदुत्व आठवलं.
बुलढाण्यामध्ये दत्त जयंतीनिमित्त दत्त मंदिरात भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. बुलढाणा शहरातील श्री रंगनाथ महाराज संस्थानातील दत्त मंदिराचा दत्त जयंती उत्सव पंचक्रोशीत प्रसिद्ध आहे. येथे दत्त जयंतीला भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी असते. दरवर्षीप्रमाणे यंदाही बुलढाण्यातील दत्त मंदिरात मोठ्या प्रमाणात भाविक दाखल झाले. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या दत्त नामाच्या जयघोषानं धाड नाका परिसर दुमदुमला. दत्त जयंतीच्या निमित्तानं मंदिर व परिसरात आकर्षक फुलांची सजावट करण्यात आली होती.
वर्षीप्रमाणे याही वर्षी दत्त मंदिर धाडनाका सागवन या ठिकाणी भागवताचा कार्यक्रम करण्यात आला होता आणि भागवत सप्ताहामध्ये आज दत्त जयंतीचा दत्त जन्माचा दिवस होता. त्या प्रित्यर्थ मंदिरात फुलाची आरस करण्यात आली होती. रात्री दत्त जन्मावर कीर्तन ठेवलेलं आहे आणि उद्या सकाळी काल्याचे कीर्तन होऊन महाप्रसादाचं आयोजन केलं आहे. आजही हजारो लोकांनी या दर्शनाचा लाभ घेतलेला आहे. उद्याही या लोक आपला महाप्रसादाचा लाभ घेतील अशी मी त्यांना विनंती करतो, आवाहन करतो.
बऱ्याच वर्षानंतर ही संधी आलेली आहे. 28 वर्षांचा संन्यासानंतर मतदारसंघातील लोक या क्षणाची आतुरतेने वाट पाहत होते. एकनाथ शिंदे योग्य वेळी योग्य माणसाला विभागाचा विचार करून निर्णय घेतील असा विश्वास आमदार आशिष जयस्वाल यांनी व्यक्त केला.
नवीन सरकारचं पहिलं <clears throat> अधिवेशन नागपूरचं हिवाळी अधिवेशन उद्यापासून चहापानानंतर परवापासून सुरू होत आहे. उद्या मंत्रिमंडळाचा विस्तार देखील आहे. 5 वर्षासाठी पूर्ण बहुमत सरकारला मिळालेलं आहे आणि लोकहितासाठी, जनकल्याणासाठी अतिशय महत्त्वाचे निर्णय करता येईल, महाराष्ट्राची वेगवान प्रगती करता येईल आणि महाराष्ट्राला देशामध्ये प्रथम क्रमांकाचा राज्य बनवण्याचा जो स्वप्न आणि संकल्प आम्ही घेतला आहे तो पूर्ण करण्यासाठी केंद्र सरकारचा पाठिंबा आम्हाला मिळेल आणि निश्चितच महाराष्ट्रातील 14 कोटी जनतेला न्याय देण्यासाठी सरकार सक्षमपणे काम करेल असं मला विश्वास आहे.
राष्ट्रवादीकडून
मंत्रिमंडळामध्ये विदर्भातून पहिलं नाव आपलं आहे, चर्चा आहे, काय सांगाल? काही फोन वगैरे आलाय, काही बोलण्यात आलाय, काय
माझं 28 वर्षाच्या शिवसेनेच्या या राजकीय प्रवासात बरेच वर्षानंतरच्या संघर्षानंतर ही संधी आलेली आहे आणि सर्व लोक मतदारसंघाचे आणि मी देखील आतुरतेने वाट पाहत आहे.
फोन आलाय?
काय फोन आलाय, काय निरोप मिळाला?
आणि अजून या संदर्भामध्ये कुठलाही फोन आलेला नाही आहे, कोणालाच या संदर्भामध्ये फोन आल्याची सूचना नाही आहे. तो योग्य वेळी योग्य फोन योग्य माणसाला येईल असं मला विश्वास आहे.
9 लोकांची नावं शिंदे गटातून पुढे येत आहेत, त्यामध्ये विदर्भातून कुठलंही नाव समावेश विदर्भातला दिसत नाही आहे. काही
नाही, ते आता जी नाव जी यादीत बाहेर आली नाही त्यात कोणाचं नाव आहे आणि कोणाचं नाही आहे सांगणं योग्य राहणार नाही. यादी जाहीर होतपर्यंत किंवा कुठल्याही अशा संदर्भामध्ये अंदाजी कोणाचे नाव सांगणं योग्य नाही. माननीय शिंदेसाहेब हे गुणवत्तेवर विभागाचा विचार करून, सिनियरिटीचा विचार करून योग्य उचित निर्णय घेतील असं मला विश्वास आहे.
कितपत आशा?
उद्या जंगी स्वागत आहे, लाडक्या बहिणी तुमच्या स्वागतासाठी येणार आहे.
उद्या माननीय शिंदेसाहेब नागपूरला प्रथम आगमन होत आहे आणि फडणवीस साहेबांचं देखील आगमन होत आहे आणि मला विश्वास आहे की ज्या पद्धतीचा प्रतिसाद सरकारच्या निर्णयाचा लोकांनी दिलेला, मोठ्या संख्येने लोक समावेश होतील.
अशाच बातम्यांसाठी पहा News Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.